नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुढील 24 तासांसाठी पुणे जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाचा अंदाज असून हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट जारी केला. पुढील 5 दिवस कमाल तापमानात घट होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मेघगर्जना, विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. त्यामुळे पुणे शहराला पावसाचा येलो अलर्ट तर जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आला. राज्यभरात मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. त्यामुळे 2 दिवस संपूर्ण राज्याला येलो अलर्ट दिला आहे. कोकण परिसरात आज आणि मंगळवारी 20 तारखेला तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात मंगळवार व बुधवारी 21 तारखेला काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. विदर्भात पुढील 5 दिवस पावसाची शक्यता असून मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पुढील 3 दिवस तर कोकणात रविवारी आज तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामुळे हवामानशास्त्र विभागाने सतर्कतेचा इशारा दिला. पुणे, पुणे जिल्ह्याचा घाट विभाग, सातारा, सातारा घाट विभाग, सोलापूर, सांगली, धुळे, नाशिक, नाशिक जिल्ह्याच्या घाट विभागात पुढील 3 दिवस तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिला आहे.